मी आपल्याला नंतर पाहू, बाकीचे झाले.
आहे ग, मी अकोल्याहून साड्या बोलवल्या. कशाला? म्हणजे कमी पडल्या तर मग तिथून पोरगं नाही आलं घेऊन.
मग काय वापरता?
अजून एक म्हणावं, निळा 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 निळा. पुढे. सीताराम. मीनाबाई, इकडे या बरं पट.
द्या.
चला काढा काढा, मुटकं चांगलं आलं पाहिजे.
बोला सप्तशृंगी माता की जय.
राम शेटे आणि भरत शेटे, भरत शेटे यांच्या सुसौभाग्यवती आणि त्यांच्या मातोश्री या दरवर्षी आपल्याला सालाबादप्रमाणे दरवर्षी पंगत देत असतात. ते पण आईच्या पायथ्याशी, सप्तशृंगी आईच्या पायथ्याशी दरवर्षी पंगत देतात. त्यामुळे त्यांच्या मातोश्री, त्यांच्या सौभाग्य, त्यांच्या सहकुटुंब सहपरिवारा आई सप्तशृंगीने अगदी उत्तम असं आरोग्य, उत्तम असं सगळी देवाची श्रद्धा त्यांची असावी आणि आई सप्तशृंगी त्यांना उदंड आयुष्य देव हीच आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना. बोला सप्तशृंगी माता की जय.
घ्या.
कुठे अजून लागे एक तुझं
उलट.
नाही ना, हे काय?
हा.
हे बघा, सचिन हलका लाटे, बरोबर ना? हा, मग नाही, सॉरी सॉरी, ती कट कर कट कर. हा, सचिन,
सचिन दिलीप लाटे.
आईच्याच नावाने पोरं ओळखले जाणार आता.
हा, अलका लाटे हे पण आपल्याला सालाबाद प्रमाणे आईचा रथ ओढण्यासाठी इतकं मोठं सहकार्य करतात. ट्रॅक्टर ते आपल्याला अगदी मनमोकळेपणाने देतात, अगदी सालाबाद प्रमाणे. आणि त्यांना आई त्यांच्याशी बोलायला गेल्या, त्यांच्या चिरंजीवशी बोलल्या, सचिन मला ट्रॅक्टर पाहिजे, तर मग त्याने अगदी मोकळेपणाने त्याचा ट्रॅक्टर अगदी अति सुंदर चालू असताना सुद्धा त्यांनी सर्व काही बंद करून आई सप्तशृंगीचा रथ ओढण्यासाठी मीनाताई भांड यांचा एकही शब्द न टाळता त्यांनी अगदी मन मोकळ्याने अगदी प्रांजळ मताने आईचा रथ ओढण्यासाठी ते इतकं मोठं सहकार्य आणि त्यांचा एकदम मोलाचा वाटा आहे या दिंडीमध्ये. त्यामुळे ते अगदी मनापासून आपल्याला ट्रॅक्टर देतात. त्यांचं त्यामुळे मनापासून आपल्या दिंडी सेवकांतर्फे खूप खूप धन्यवाद त्यांना आपले सर्वांचे. त्याच्यामुळे आई सप्तशृंगीने त्यांना अशीच आपल्या आईचा रथ ओढण्याची सद्बुद्धी देवो हीच प्रार्थना. बोला सप्तशृंगी माता की जय.
त्याला
सुरू. हे बघा, आपले हे सचिन उपाध्याय अगदी आश्वी बुद्रुक मधून आपल्या दिंडीची खूप अशी कॅमेरे तर व्हिडिओ अगदी न्यूज चॅनलवर आपली लाईव्ह आपल्याला दिसतात. असे ते सुंदर असे आपली रस्त्यानी रोडनी व्हिडिओ काढतात आपल्या आईचे. सगळे काही सोहळे आंघोळ पांघोळ घालताना सर्व काही रेडिओ सगळे व्हिडिओ काढतात आणि सगळे महाराष्ट्रात जवळ नवे नवे ते जे येतात न येतात तेही अगदी आपल्या मनापासून आपल्या सप्तशृंगीचे त्यांच्या चॅनलवरून त्यांचे व्हिडिओ काढतात. आणि त्यांच्या छोट्या छोट्या दोन मुली त्या इतक्या सुंदर काही असं आरती गातात, म्हणजे त्यांना अगदी सप्तशृंगीने सुंदर अशी सद्बुद्धी दिलेली आहे. आणि आई सप्तशृंगीने असे सचिन उपाध्याय यांना आपल्या दिंडीची सेवा करण्याची अशी संधी देवो असे आपण आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना करू. बोला सप्तशृंगी माते की. हे बघा, हे आमच्या मातोश्री सगळ्यात ताटम.
या सगळ्या ताटम मोठं काम धंदा करायला बी लय ताकद.
आणि त्यांनी असं आईकडे मागच्या वर्षी असं काही आईकडे मागितलं होतं. त्या अगदी छोट्या घरात राहतात त्या, आणि त्यांनी आई सप्तशृंगीला आणि म्हणजे मीनाताई भांडला त्यांनी विचारलं तुला काय लागतं बाई? त्या आजी बोलल्या, आमच्या मम्मी बोलल्या मला का आई नको, माझ्या पोराचं घर होऊ दे म्हणे पहिलं. मग खरोखरच आज डबल मजली त्या आईचं, त्या मातोश्रीचं खरोखर सुंदर असं आई सप्तशृंगीने तिचं घराणं ऐकलं.
थांब ग.
त्यामुळं तिचंही अगदी आई सप्तशृंगीच्या चरणी तिलाही खूप माझ्या आईला खूप उदंड आयुष्य देवो हीच आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना करते. आणि तिचे लेकीने सुद्धा तिला अशी म्हटली होईल तुझं घर. खरोखरच एका वर्षाच्या आत ते छोट्या घरात राहिले, कुडाच्या घरात राहिले आणि खरोखरच या वर्षीचं स्वप्नही पूर्ण झालं. त्याबद्दल आपण सर्व सेवेकरी आई सप्तशृंगीचे खरोखरच खूप ऋणी आहोत. आणि बोला सप्तशृंगी माते की.
आणि सगळ्यात ताटम काम करायला एक नंबर.
आणि तिला तिची अशी इच्छा आहे आपल्याला 1100 रुपये द्यायची देणगी.
सगळं काय धाव अशी हाव तिला. लय कडक आहे म्हातारी, लय कडक.
1100 रुपये तिला बी आईच्या ओटीत घालायचे, त्याबद्दल मग तर आणखीनच आभार या वयात.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
साडीत आहे, साडीत द्या. आणि नाव घेते मंगलचं. तर इकडे
इकडून.
इकडे
अरे बाय, आंघोळी करून मी बिना आंघोळी.
घे नाव, नाव घे.
काय ना
ए ते पोरा, ए बाई,
मंगल रेवणकोट, मंगल रेवण कोटकर यांनी आपल्याला सुंदर असा दुसऱ्या दिवशी आपल्याला सुंदर अशा हॉटेलमध्ये त्यांनी आपला दिंडी पायी सोहळ्यासाठी पुरी भाजीचा असा खूप सुंदर असा त्यांनी नाश्ता दिला.
हात लावा.
त्या काल आल्या होत्या, पण आज त्या नारळ घेतात आणि त्यांच्या मातोश्री त्यांचा नारळ घेत आहे. त्यामुळे त्यांनाही आई सप्तशृंगी असं उदंड आयुष्य देव, उत्तम आरोग्य देव, ही सप्तशृंगी चरणी प्रार्थना. बोला सप्तशृंगी माते की जय. या मीनाबाई सोळसे यांनीही आपल्या दिंडीसाठी त्यांच्या वडगाव पानमधून बऱ्याचशा महिलांना प्रोत्साहन करून त्यांनी आणलेलं आहे, त्यामुळे त्यांचाही धन्यवाद.
चला हे चला इकडे तोंड कर. जाय.
तुमच्या व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे.
सुमा चल.
पडू आमच्या
लुगडीच ना, साडी नाही ना.
चला सुमा.
या पण माळेगाव इथून आपल्या दिंडीत येत आहे.
ए चला सासू.
चंद्रकला शिवाजी काळे ह्याही माझी नणंद आहे, ह्याही आपल्या दिंडीमध्ये सालाबाद प्रमाणे दरवर्षी येतात, त्यामुळे त्यांचाही अगदी आई सप्तशृंगी चरणी त्यांचंही अगदी स्वागत. बोला सप्तशृंगी माते की जय.
तरी सासूबाई चांगली. ए ये ना बाई. तरी
बोला सप्तशृंगी माते की जय.
हा बरं. कडक बाई चला.
नको पडो.
इकडून इकडून एक साडी का? हा साडी नाही दिला अजून. 500.
तेव्हा एकदा ओरडून सांगावं एवढं लगेच मोबाईल ओरडून सांगावं.
काय सांगू?
मोबाईल निष्काळजी राहते हो. कोण असं
आता एवढ्या ऐकू येते ना ती कवच मध्ये.
एवढ्याला नाही, तुम्ही बोलले फरक राहतो. आज काय करायचं?
बोला सप्तशृंगी माते की जय.
सप्तशृंगी माता की जय.
बोला सप्तशृंगी माता की जय.
माता की जय.
सप्तशृंगीने पुढच्या वर्षी आपल्या दिंडीला येण्याची सद्बुद्धी देव आणि यांनी यावा ही सप्तशृंगी चरणी प्रार्थना. सापडलं का अण्णा? यांनी अगदी आपल्याला दरवर्षी आपला सुंदर असा रथ इथपर्यंत आणतात, त्यामुळे यांचाही अगदी सप्तशृंगी चरणी प्रार्थना आणि यांना असं उत्तम असं आरोग्य देव हीच आपली इच्छा.
रुपा दाजी कुठे?
तिकडे तोंड कर, फोटो आला पाहिजे.
इकडे बघा ना इकडे.
अगं तिकडे फोटो काढ.
मी आंघोळ करेल.
तुम्हाला जरा भारी डोक्यात
बोला सप्तशृंगी माता की जय. बोला सप्तशृंगी माता की जय. बोला सप्तशृंगी माता की जय. इकडं पहा कॅमेऱ्याकडं. बोला सप्तशृंगी माता की जय.
हात लावा.
आता पाहुणं कुठे? त्यांचा सत्कार करायचा.
शालरला द्या ना आवाज.
ए त्या अंजलीची साडी दे ना.
बोला सप्तशृंगी माता की जय.
विना.
हे बघा या, हे बघा या आजी आपल्याला सालाबाद प्रमाणे दरवर्षी अगदी आपल्या दिंडीची खूप अशी सेवा करतात आणि आपला रथ जरी अडला तरी त्यांचं एवढं वय असताना सुद्धा ते आपल्याला गेटमध्ये घ्यायला येतात आणि आपल्याला असा आपण त्यांच्या घरात दारात कितीतरी हिंडलो फिरलो तरी ते आपल्याला कधी चुकूनही एक शब्द बोलले नाही आणि इतके म्हणजे इतकी सुंदर अशी सेवा ते आपले करतात.
मेन मेन नाही.
त्यांना दिंडी असं आपल्याला पाणी अगदी वेळेवर त्यांचा नातू अनिल तो इतकी आपल्या दिंडीची मनपूर्वक सेवा करतो आणि आपल्या दिंडीला जेव्हा पाहिजे तेवढं आपल्याला मोटर चालू करून देणार, पाणी देणार. खूप अशी खूप आपल्या दिंडीची खूप सेवा करतो. आपलं तसे आजीला सप्तशृंगीने खूप खूप उदंड आयुष्य देवो आणि खूप उदंड आयुष्य देवो अशीच सप्तशृंगी चरणी प्रार्थना.
तात्या
तुम्हाला कळत नाही का?
एक फोटो काढ आईचा.
तू आताशी सुचलं तुम्हाला, पहा तुम्ही मग.
सांगितलं ना पुढारी आम्ही
नाही नाही, तुम्हाला आताच सुचलं का? मी होतो मोबाईल गेले माणूस येडी होईल.
आणि मग सांगा ना आता, बोला ना थोडं.
तिथून परत माग आलो. इकडे बघा, बाबाने विनंती केली, तो बाबा घेत नव्हता, विनंती काय, मग त्याने विनंती करून तो परत लवकर दिला
बोला सप्तशृंगी माता की जय.
अ वहिनी चला ना.
त्यांचं नारळ.
नऊवारी कोण राहिलंय का? नऊवारी नऊवारी
बोला सप्तशृंगी माता की जय.
जवळची माय घरी आहे.
जेवढं मीठ चव आहे तेवढं पटापट.
हा घरी आहे, मला घरी द्या.
त्यांचं काय ते नवसाच आहे काय सांगा.
बोला सप्तशृंगी माता की जय.
ते माहिती दे.
हा हे राहिलं ना
चमचे यांचे काय?
इकडे या ना बघ.
हे बघा यांनी मागच्या वर्षीच हे बघा द्या इकडे.
नारळ दे. अरे लीड एका नावाच्या याच्या तुला काही माहिती का?
पुन्हा गणगण. हे बघा यांनी मागच्या वर्षी आईंकडून वचन घेतलं होतं. त्यांना 3 मुली होत्या आणि त्यांना मुलगा पाहिजे होता, त्यामुळे त्यांना आई सप्तशृंगीने या वर्षी मुलगा दिला.
छापले ना ग, कस काय ग?
अगदी त्या मुलाला त्या आपल्या एवढ्या गर्दीत एवढ्या दगदगीत दर्शनाला घेऊन आल्या, त्यामुळे त्यांचाही सप्तशृंगी चरणी प्रार्थना, त्यांनी असेच आपल्या दिंडीला वारंवार येत राहावं. नवस पूर्ण झाला म्हणजे येणं थांबलं नाही पाहिजे, अशाच आल्या पाहिजे. बोला सप्तशृंगी माते की.
एकत्र दाखवून टाक.
हे बघा सुरेखा थोरात आणि सुरेखा दिघे यांनी ओढाखाली सुंदर अशी जेवणाची पंगत दिली, त्यामुळे यांना हा पुढच्या वर्षीचा नारळ. बोला सप्तशृंगी माते की जय.
अशोक चोराचं नाव घ्या. अशोक चोराचं नाव घ्या.
नव्हते आले.